हे पानं आहे त्यांची, भाजीची पानं, याला भारंगी म्हणतात, भारंगी आहे ना, तो जरा वेगळा महाग मिळते कारण ही औषधी आहे, थोडी कडी कडवी असते पण औषधी आहे. ठीक आहे, आता खालचा जो परिसर आहे, खालचा परिसरात तुम्ही तिथे हे जे पाणी गेलेलं आहे मस्तपैकी चांगला धबधबा आहे, छोटा धब जंगल, हा कातल भाग आहे दगडाचा. आता आपण पूर्ण जंगलामध्ये उतरतोय खाली, पण या वेगळ्या मार्गाने आलो होतो या ठिकाणी. आता ही गावची रान माणसं वाट काढतायत आणि हा छोटा रान माणूस तो देखील आता त्यांच्या मागोमाग चाललेला आहे. कसली भाजी आहे? पुन्हा भारंगीची भाजी गोळा करतायत. चला पुन्हा आपण उतारा दिशेने चाललो आहोत जंगलातून. चला लवकर चला, हळूहळू चला, ढाम जाता इकडून चला, इकडून त्या त्या आकडे खाली उतरतोय, बघतोय कसं आलो इथे. ही अगोदरची मुलं, ही जी मुलं अगोदर गेलेली आहेत. वॉटरफॉल नाही, हे इथे एक विहीर आहे, रानामधली विहीर आहे, जी मेमध्ये जे झाडांना पाणी मारत असतं ते ह्या विहिरीतनं पाणी मारतात. हे बघा, हे पूर्ण भरलेले आहे. रिस्की आहे थोडी मुलांसाठी, पण जास्त खोल नाही आहे. हे कसं पाणी येत आहे आणि ह्या विहिरीमध्ये हे बघा, ही अशी विहीर भरलेली आहे. पूर्ण जंगलामध्ये हा रस्ता काढलेला आहे, पायवाट आहे ती, आणि यासाठी लोक येतात जंगलामध्ये. हे बघा, इथे देखील त्या मुलाने भाजी काढलेली आहे, भारंगीची भाजी. हे बघा भारंगी, नॉर्मल सर्वांना माहिती आहे, गोल गोल पानं असतात, असा टाकला असतो पूर्णपणे, पूर्ण हा टाकला पसरलेला आहे. एक गावठी भाजी चांगली असते, जी सुरुवातीला असते, पावसाच्या ज्या सुरुवातीला खूप असते, नंतर ते जून होत जाते.
एक निसर्गरम्य असा देखावा आहे. रानामध्ये हा बंगला बांधलेला आहे. बंगल्याचा आजूबाजूचा परिसर, डोंगरामध्ये वरती रस्ता गेलेला आहे. डोंगराकडे रस्ता गेला आहे. त्या ठिकाणी आपण जात होतो आहोत. आता आपण तिकडे डोंगरामध्ये जात आहोत. डोंगरचे डोंगर उंच आहे आणि आपण हळूहळू चालत चढत आहोत डोंगर. या ठिकाणी बघताय डोंगर कसा उंच आणि ह्या डोंगरातून हा रस्ता ॲक्च्युली गेलेला आहे. या ठिकाणी खोलगट भाग आहे.